होय वा, काय करताय?
काय बसलोय निवांत, आता काय करायचंय का?
मला स्कूटी घ्या.
तुला स्कूटी मी घेत नसतो.
का बरं घेत नाही तुम्ही स्कूटी?
स्कूटीची काय गरज आहे का?
गरज गरज असल्यावर घेते का पोरं? तुम्ही जायचा गावा हिंडायचा, मी पोराचं जाऊन घालून घेऊन यायची नाही का पोरं?
ती करडई तू शनिवारच्या बाजारात आणि मग तुला स्कूटी घेतो.
करडाचं नाव तेवढं काढायचं नाही म्हणलंय तुम्हाला. करडाची नाव तेवढं काढायचं नाही, सही नाही म्हणताय.
काय रोज लावले वटवट, दररोज मला एक टेन्शनच आहे.
माझ्या आई बापाला मी तिकडं फुलवलं आ.
आई वडील तुझं तुझं म्हणली ती अजिबात तिला स्कूटी घेऊ नका.
अजिबात कुठे घेऊ नका म्हणले ते.
ए आई बाबा सुद्धा म्हणले घेऊ नका स्कूटी.
आई बाप म्हणले ती. आई बापाला काय खरं खोटं काय सांगितलंय का तुम्ही? खोटं तेवढं सांगत बसलाय, खरं खोटं तोंडातलं येतं या.
आता बुलेट घेतली की बुलेटवर फिर घ्या.
आ बुलेट तुम्हाला चालवायची का? पेंडरवर ना बदा बदा पडताय आणि बुलेटवर चालून दोघं बी डबऱ्यात जाऊ दिवसात.
आता रस्ता खराब असल्यावर पडणार की पाऊस किती झाला 4-5 दिवस.
हा, 4-5 दिवस. मग काय तुमचं हाय का नाही मग? कुठे घेताय का नाही तुमचं?
घेऊ की करडे घेऊ.
करडाचं नाव काढ नका म्हणलंय तुम्हाला, मी 10 वेळा म्हणलंय.
मग नाही घेत. पैसा
जनावर सोडायचे नाही ते आता.
जनावर सोड, सोडाय तू सोड की मग सर.
मी सोडू काय?
मग तुला स्कूटी फिरायचं आहे ना?
आ, स्कूटी घेत नाही म्हणताय, जनावर सोडू काय मी?
जनावर फिरवली, जनावर ताजी झाली, इकायची आणि घ्यायची, काय अवघड आहे ते?
हा, जनावर इकल्यावर दररोजच्या रोजगाराला जावं लागेल.
तुला आहे की दररोज उठला सुटलं उचलली जी पण लावली टाळ्याला.
हा, दररोज उचलली जी पण लावली टाळ्याला. आव पाय पावले देखत तरी जरा होय नीट बोलत जावं घ्यावं. दररोज खवलताय ते खवलताय मला. आ काय करू?
बरं आता काय करू मग?
स्कूटी घ्या तेवढं मला सही नाही म्हणतात. आता माझ्या आई वडिला देखत सांगते या. नाही तुम्ही घेत तर मी चालली बघा मग, निघूनच आता कोल्हापूरला जाते, आता इथं बसत नाही मी.
जा.
अगा मित्रांनो, अगा या अण्णा आले तर बघा.
नमस्कार.
नाहीतर अण्णा सगळं जाईल. तुम्हाला वाटतंय खोटं. घेताय का नाही तुम्ही सांगा?
मी नाही बघेल.
घेत नाही?
घेतो पण मसर शिर्डी.
मसर शिर्डी ऐकून घेतली काय? मग जाईल बघा मी अण्णा संग. काय मग अण्णा, बरं आहे का?
हा, बोला की.
काय कराय तुमच्या जावायनं त्या लेकीनं माझ्या टकुरं खाल्लं या.
अरे जावयाचं बरोबर आहे पूजा.
अहो तुम्हाला मीच वाईट दिसते का अण्णा?
कशाला आता तुम्हाला स्कूटी पाहिजे? कशाला स्कूटी पाहिजे?
जरा जावायस नाही हे जरा समजून सांगा घ्यावा अण्णा.
काय सांगायचं, जावयांचं बरोबर आहे.
जावायचं बरोबर, तुम्हाला मीच वाईट दिसते का मग?
आता स्कूटीची काय गरज आहे मला सांग बघू. तू दोन गाड्या घरात आहेतच.
हा,
ही बुलेट नवीन आहे, ही स्प्लेंडर आहे.
आव तुमच्या जावायला स्प्लेंडर चालू आहे ना.
अरे रायाच्या घरासाठी तक्रार चालली या, हे जुनं घर पाडा आणि इथं मस्तपैकी ही अंगण धरून असं हे दोन्ही मिळून बांधा की चांगलं.
आव ते बी बांध नाही, ते घर बांधा म्हणल्यावर बुलेट घेतली आणि बुलेट घेतली.
अहो, बुलेट घेऊ द्या, दोघांसनी दोन गाड्या झाल्या, बुलेट घेऊ द्या, बुलेटचा काय प्रॉब्लेम नाही. हे घर एवढं बांधा, स्कूटी तुम्हाला काय गरज नाही. कोण फिरणार तुमच्या स्कूटीवरनं?
मी जाते की पोरं हे आणायला.
हा, तू जा आणि परत तिकडे डबऱ्यात जाऊन.
कशाला पडते मी लय, मला सायकल येते चालवायला.
सायकल इथे चालवायला, स्कूटी चालवायचा रस्ता नव्हा.
अण्णा, स्कूटी चालवायचं सोपं काम आहे का सांगा बरं?
सोपं नाही ते स्कूटी चालवायचं काम.
मग घरात दोन दोन गाडी असते, तिसऱ्या
अय तुम्ही
आणि स्कूटीचा रस्ता न होय ह्यो.
गाडीची काय गरज आहे का? नाही नाही नाही, डांबरी आहे का?
हा मग. हा, नाही नाही. आणि तुम्ही काय मुलासनी शाळेला सोडायला स्कूटीवरनं जाणार? आई शाळेला सोडायला जात्यात की मोठे आहे दोन गाडी.
कशाची जाते ती? ते एकदा एक म्हणलं जा म्हणले की ते म्हणते हा मला काम आहे. एकानं म्हणाय जनावराकडे जायचंय, मग पोरांची शाळा बुडते नाही 12 वाजता घालवायची.
आहे, घरची कामं आहेत ती करायला लागणार, घरची कामं आहेत ती करायला लागणार. जनावर आहे, शेरडा आहेत, हे शेत बघायला लागतंय.
हा मग
त्या तुम्हाला दोघीच तर का ते आटपतंय काय?
नाही नाही,
मग असं कसं?
आता ही बाजरी आली म्हणजे खुरापली.
आता या याच्यात काय कमी भांडवल अडकले, 3 लाख रुपये यात गेल्यात. आता स्कूटीला आणि 60-70 हजार घालायचं, नवीन घ्यायची म्हणते 1 लाखाला.
70,000ला नाही घेत, 1 लाखाला आहे वाटतं.
मग
1 लाख ला येतं का 3 लाख ला येतं?
हा,
हा 3 लाख ला येतं का 1 लाख ला येतं?
हे 3 लाख लय आहेत, पण आता पैसे उपलब्ध नकोत का तुला 1 लाख रुपये घालून स्कूटी घ्यायला?
आवा त्या तुमच्या बारक्या जावाय पैसे लय पैशाचा खजिना या.
हा, बारक्या जावायापाशी खजिना आहे आणि मग लागलाय फिरायला इकडे तिकडे.
हा आवा त्या दिवशी गेलं घरात ना निघून, मी चावी दिली नाही गाडीची म्हणून.
हा,
आणि माझ्या आई बापाला फोन करून काय सांगते ताई?
होय आहे, होय, मला माहिती आहे तू चावी दिली नाहीस.
आणि काय करून सांगते ताई अजून तुमच्या लेकीनं मला घराच्या बाहेर काढलं म्हणून.
होय, घराच्या बाहेर काढलं. होय, काढल्यालच तू भांडून भांडून.
हा हा तशी काढते मी आणि जावाय तसं निघते ना का बाहेर?
मग काय तर. हा, नाहीतर काय, 4 दिवस रस्त्यावर फिरत होता केळं खाई तिकडे त्या हॉटेलकड.
हा हा काय हॉटेलकडे जाते काय तसलं नाही, मला ती खोट आहे बा.
हा, लक्षात ठेव. हा हा,
त्यासनी काय वाटतंय मी सगळ्याच्यात एकच वाईट बनावी.
त्यांनी व्हिडिओ केलेला दाखवलेलाच की तिथं केळं खाल्ली, काय केलं. श्रावणी आहे महिनाभर पोटात डोंगळं चावा लागल्यात म्हणा लागला. मला एवढं वाईट वाटलं, मी कोल्हापूरवरून पळत येणार होतो.
हा यायचं नव्हतं का जावायसाठी मग पळत तिथनं.
मग आज आलीत ना का पाऊस होता त्यांच्यात, महापूर आलता, तुला माहित आहे का?
हा
होय.
आलता मला माहिती आहे या.
घरात पाणी शिरलं होतं.
लय का तसलं बोलाय तुमचा मोठा आवाज वाटत आहे का नाही व?
<laughs>
कोणाला स्कूटी घ्यायची म्हणल्यावर आवाज बारीक जार येतो की जेव नाही जेवल्यावर पाक आवाज येतो तुमचा.
राहू दे स्कूटी, राहू दे, एवढं जुनं पाडा.
अजून पोरांचं शिक्षण करायचं इथं, पोरींचं शिक्षण आहे की शिक्षणात पैसा घालवायचा का स्कूटी घालवायचा?
होय, ही मुलं लहानाची मोठी करायची आहे, त्यांचं शिक्षण आहे, त्यांची लग्न आहेत. तुम्ही हातापासून जर आहे प्रत्येक गोष्टीत पैसा गुंतवायला लागला तर हा
तुला स्कूटी घेण्यापेक्षा सरळ हे बुलेटवर फिरत जा,
बुलेटवर फिरायला मला बुलेट चालवाय, तुम्हाला चालवाय येणार गडी असून आणि बाई माणसाला बुलेट चालवाय येते?
कुठला येणार तुम्हाला फरक?
स्प्लेंडर बसून जावं, त्याला काय तर.
तुम्हाला पेंडर बी चालवाय त्यांनी निम्यात नेऊन पाडचाल.
नाही पडत.
नाही पाडत हे घर सगळं.
अगं एकदा पडलं मग का सारखं पडते ते सांग बरं.
आता मी परत यायच्या वेळेला हे घर एवढं नवीन दिसलं पाहिजे.
अहो आता जावाय पैसे, आता कशाचे पैसे अण्णा? बुलेट घेतली.
पैसे नाही ते तू म्हणतीयस, मग कशाला ती स्कूटी घ्या म्हणून पाठीमाग लागली?
आता तुम्ही म्हणलं पैसे नाही तर मग आता घर बांधते देवी ही दररोज बुलेट घेऊन फिरायची.
हा, घर बांधत्या. आज दिवाळी नंतर सुट्टी होती बघ तू कशी होती, तुला माहित बी होणार नाही. दिवाळी नंतर इथं घर दुसरं होतंय. तू गडबड करू नको स्कूटी घ्यायला.
बरं झालं झालं तर देवाला हात जोडती, होरी पटाक दिसलं घर म्हणून.
हा हा, लक्षात ठेव, मी वास्तुशांतीला येणारच तर मार्च एप्रिल मध्ये.
बर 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 बर, या या. होय होय, जावायनं घर बांधलं तर या चाल, नाही बांधलं तर काय करचाल?
तुझ्या स्वप्नातलं घर आहे ते. तू सारखं म्हणतेस माझ्या स्वप्नात यो बंगला येतोय, त्यो बंगला येतोय. इथं बंगला बांधूया की स्कूटी घ्यायच्या वाटणीचा.
हा, तेवढ्या 1 लाखात बंगला होतोय हो अण्णा, त्याला 10-12 लाख बंगल्याला लागते तर पैसे.
हा, मग 10-12 लाख रुपये जोडण्या होत्या त्या.
कशाच्या होते द्या यार काय?
अरे बाजरी होती आता 25 खंड्या,
आवा खायला पुरायची नाही ती आता.
25 खंड्या काय
मग 2, 2.5, 3 वर्ष नको तेवढे.
एक एवढे का त्या 25 हा, मग पुढच्या वर्षी पाऊस पडत की अजून
होय
कशाला पावसाचं कराया?
दरवर्षी ज्वारी होईल अजून अण्णा,
दुनिया नीट वागना,
होय होय होय.
ज्वारी होईल अजून.
माणसं नीट वागना, ते पाऊस पडाय जायवे.
अजून वर्ष तर मटकी आहे ती 10-12 पोती मटकी होईल.
मटकी होईल होय तिकडे त्या त्या प्लॉटला आणि मटकी आहे.
होय होय, तिकडं हाय मटकी पण
मग ती मटकी यार्डाला लावायची.
म्हणजे यार्डाला म्हणजे इकायची बी.
हा, आणि ती इकून त्याचं थोडं पैसे आपलं जरा पोटाला चिमटा मारून थोडं पैसे ठेवायचं आणि घर बांधाय काढायचं.
हा. अव पोट कसं मरत का अण्णा? 4 दिवस घर सोडले तर माणसाने केळं खाऊन दिवस कस तरी काढलं, पण उपाशी काढलं का?
काढलं होय. मग ते जराच का चिमटा मारायचा.
अगे 8 मसर झाली ती.
हा.
आता ती मोठी मोठी काढायची आणि बारकी बारकी मोठी करायची पण अजून.
आणि दूध एका डेअरीत आणायचं.
दुधाला मसर 8 मसर झाली ती, एवढं ठेवून का काय करायचं आहे?
अगं अण्णा, हे जनावर जे काय म्हणते ते कसं करायचं तुम्ही सांगा आता, माझं चुकतंय का?
ते सगळं ते सगळं मला पटत नाही.
हा, तुम्हाला पटत नाही ना?
काय नाही नाही, जनावर का कुठे शेरडे का आणि स्कूटी घ्या, हे व्यवहारातनं बाहेर आहे हे काय.
आवा कुठे गेला कोण जनावर ऐकतं या?
हा, मग कोण
हे दुसरं काय करायचं म्हणले का जनावर ऐकते ते?
म्हणत्यात म्हणून तू ऐकू देशील काय त्यासनी बांधून मारशील.
नाही ना, मी ऐकून देत नाही, मी हाय जिवंत वर तर ऐकून देत नाही.
हा,
लागलं कशाला कामाला आहे तर ऐकू घ्या कर्द.
मला मला फोन तरी केला का तीन करड आटपाडीच्या बाजारला नेली
तुमच्या जावाई नेली 2 बोकड उचलून.
हा, गाडीवरनं बांधून नेली. आणि
हा, म्या अडवली तर नेली, ऐकत नाही ती.
मग कशाला नाही ती जरा मोठी झाल्यावर आणि 2-2 हजार रुपये वाढलं नसतं.
एवढं आहे का बुद्धी या जावायसली तुमच्या दोन्ही तरी?
हा, तिथं बाजारात त्या हे मागतोय ते मागतोय करून आपले 4-4 हजार रुपयाला दोघ जण देऊन आल्यात.
हा
मग
4-4 हजार नाही, 7,200 ती.
हा, 7,200 ला बघा मग.
7,200 मग 4,000 मध्ये बी कमी 700.
हम्म.